मित्र हो, या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेस आल्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. 1918 साली लोकमान्य टिळकांच्या अध्यक्षतेखाली पहिलं कीर्तन संमेलन झालं. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून मांडलेल्या विचारांचे आणि कीर्तन प्रक्रियेचे काळजीपूर्वक अध्ययन करून आम्ही ह्या कीर्तन कार्यशाळेचा अभ्यासक्रम आखलेला आहे.
हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम. हरे जय जय राम राम कृष्ण हरे रे हरे जय जय राम. शरणागत देना देना गददेना गददेना शरणा गद गद देना. क्या बात है. गद देना देना गद देना गद देना शरणा गद दे गदना गददेना. आता जेवणे सरांनी सांगितलं, naradiya kirtan मध्ये हे नमन असतं. वेळेनुसार, वेळेच्या रागानुसार हे नमन असतं. दुपारची वेळ आहे, सारंग या वेळेस गायला जातो. याच्यातलं एक गाणं सांगतो म्हणजे तुम्हा सगळ्यांना लक्षात येईल. अर्ध्यावरती डाव मांडिला अधुरे एक कहाळला, तो राग सारंग. अजून एक गाणं आहे, ते बरंच बदनाम झाले, ते याच रागामध्ये. झंडूबाम सुद्धा त्याच्यामध्ये, पण ते नारदांच्या गादीवर मला म्हणता येत नाही म्हणून मी म्हणत नाही. तो सारंग हो. आता जेवणे सरांनी सांगितलं, naradiya kirtan मध्ये हे नमन असतं. वेळेनुसार, वेळेच्या रागानुसार हे नमन असतं. दुपारची वेळ आहे, सारंग या वेळेस गायला जातो. याच्यातलं एक गाणं सांगतो म्हणजे तुम्हा सगळ्यांना लक्षात येईल. अर्ध्यावरती डाव मांडिला अधुरे एक कहाळला, तो राग सारंग. अजून एक गाणं आहे, ते बरंच बदनाम झाले, ते याच रागामध्ये. झंडूबाम सुद्धा त्याच्यामध्ये, पण ते नारदांच्या गादीवर मला म्हणता येत नाही म्हणून मी म्हणत नाही. तो सारंग हो. आता जेवणे सरांनी सांगितलं, naradiya kirtan मध्ये हे नमन असतं. वेळेनुसार, वेळेच्या रागानुसार हे नमन असतं. दुपारची वेळ आहे, सारंग या वेळेस गायला जातो. याच्यातलं एक गाणं सांगतो म्हणजे तुम्हा सगळ्यांना लक्षात येईल. अर्ध्यावरती डाव मांडिला अधुरे एक कहाळला, तो राग सारंग. अजून एक गाणं आहे, ते बरंच बदनाम झाले, ते याच रागामध्ये. झंडूबाम सुद्धा त्याच्यामध्ये, पण ते नारदांच्या गादीवर मला म्हणता येत नाही म्हणून मी म्हणत नाही. तो सारंग हो.
शरणागत शरणागत चरणी करुण दृष्टी निहारी जय जय राम हरे रे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे रे हरे जय जय राम हरे हरे जय जय राम हरे जय राम. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, हा सर्व सुखाचे हे भागर, सुखाचे आगर, आगर, सर्व सुखाचे आगर, क्या बात, सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर, सर्व सुखाचे आगर, बाबर कुमार, क्या बात, ते बाबर कुमार तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव माधव माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
हरिकीर्तन प्रबोधिनीच्या संकेतस्थळाला भेट द्या. www.learnkirtan.in. धन्यवाद.